माजी नगरसेवक कंवरसिंग बेनाडे यांनी डॉक्टर जीवन राजपूत यांच्यावरती चुकीचा प्रचार करत समाजाची दिशाभूल करण्याचा आरोप केला होता. याच आरोपाला डॉक्टर जीवन राजपूत यांनी उत्तर दिले आहे. ते म्हणाले, मी कुणालाही फसवत नसून बेनाडे यांचं ते व्यक्तिगत मत आहे. संपूर्ण समाज हा माझ्या पाठीशी आहे, असं देखील ते म्हणाले आहेत.
माजी नगर
नाही, ते माझे बंधूच आहे, तो काही इश्यू नाही. आणि ते एका पक्षामध्ये असल्यामुळे पक्षाची भूमिका मांडण्यासाठी त्यांना ठेवलं, म्हणजे त्यांची पत्रकार परिषद असेल ती. पहिली गोष्ट, हा महामेळाव्याचा आणि आता लोकसभे किंवा याचा काही संबंध तसं वाटत नाही मला.
त्यांनी
नाही, याचं उत्तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. म्हणजे ते उत्तर मी देण्यापेक्षा असं काही महामेळाव्याचा आणि लोकसभेचं काही हा जो ही जी इलेक्शन आहे ही किंवा लोकसभा जी काही सीट आहे ह्यामध्ये कोणताही समाज किंवा याच्यावर इलेक्शन होत नसते. आता मी जे डॉक्टर आहे, मला फक्त शुद्ध रक्त कळतं. मी जाती पाती धर्माच्या पलीकडे हे असतं. जो शुद्ध रक्त आहे, जो छत्रपती संभाजीनगरचा विकास करू इच्छितो आहे, जो युवा आहे, जी मातृशक्ती आहे आणि जो मराठवाडाच पूर्ण छत्रपती संभाजीनगर तर आहेच, पण मराठवाडा हा जो विकास गंगेच्या मागे राहिलेला आहे, तर ती विकास गंगा पुढे घेऊन जाण्यासाठी जो निस्वार्थ भावनेने पुढे येईल त्याला मी सर्व अजून मदत करायला तयार आहे. आणि आजही मी लोकसभा निवडतो आहे असं कुठे सांगितलंच नाही. काय होतं आहे, कदाचित काही कॉम्पिटिशन्स म्हणावं काही असेल त्यामध्ये, पण याचा मला वाटतं लांबून लांबून संबंध नाही आहे. काय आजकाल काही गोष्टी झाल्या, जाती पाती धर्म हे कोणीतरी करून काढतं, पण आपण सर्व पत्रकार बांधव आहोत, आपण सर्व एकजुटीने राहायला पाहिजे. 18 पगड जाती, शिवाजी महाराजांचं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आणि आपल्या शहराला नवीन नाव मिळाले छत्रपती संभाजीराजांचं, तर ह्या नवीन नाव, नवीन शहर, नवीन विकास, नवीन चेहराच देऊ शकतो हे लोकांना तर भावलेलं आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो की जसं प्रायव्हेट सर्वे हा गावागावात केला गेला आणि त्या प्रायव्हेट सर्वेमध्ये जवळपास 70% लोकांचं असं मत आलं की नवीन चेहरा जो विकासाचा चेहरा असेल, जाती पाती धर्मापलीकडचे चेहरा असेल तर आम्ही वोटिंगसाठी बाहेर येऊ, अन्यथा वोटिंग पर्सेंटेज हा हळूहळू कमी होत चालला आहे.